नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या साडेसहा वाजलेल्या होत्या. इथं सारलेला ओटा सगळा मी झाडून घेतला आहे. आता अंगण झाडून घेते. अंगणामध्ये पण भरपूर कचरा पडलेला आहे. पोरं चल पेटून चल पुढे शाकायला बसले ते. आणि आज वारा मात्र भरपूर सुटला आहे सकाळ सकाळ. अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतलं. इकडे सकाळ सकाळ पक्ष्यांच्या झाडावर किलबिलाट चालू, येते ती, बसते ती, परत उठून जाते ती. आता गुरांखालचं शेण उचलून घेते आणि झाडून घेते सगळं. गुरांचे झाडलोट करून झाले. चला आता शेळ्यांकडे जाते. शेळ्यांचं पण शेड झाडून घेते. झाडून घेते आता हे सगळं. शेळ्यांचं शेड झाडून आता शेळ्यांना मका टाकली खायला. गाईची धार काढून घेतली आणि आता गुरांना सगळ्या वैरण टाकून घेतली. सकाळच्या दहा वाजले त्या आणि इकडं माझे सगळे कपडे धुवून झाले ते. गोरपाणी जाऊन सावलीला बांधली. चला आता जेवण करून घ्यायची ती. आता मी जेवायला बसलो. जेवणामध्ये आज मकाची भाकर, तांदूळशाची भाजी, तुरीची उसळ आणि तुरीच भाजून थोडीशी आमटी केलेली आहे. तरी आज सगळ्यांनी जेवायला. जेवणं झाली आणि आता मी शेळ्यांना वैरण काढायला चालली. आते गेले त्या पुढं, घास घास हुडकून कापून काढते त्या आत्या. आता मी थोडंसं हाताने गिनीगोल काढते.
वैरण टाकून घेतले शाळेला. आता तिकडं सावलीला पाटे पाटे धुवून पाणी होते त्यांना. घरचे सगळे कामं आवरले, भरपूर ऊन पडले आणि आता उन्हाचं निवांत पोर्चमध्ये शेंगा फोडत बसलो आम्ही. साडेतीन वाजले ते आता. आणि आता इथं दोन मोठ्या मोठ्या वाट्या, म्हणजे एक शेरभर शेंगदाणा फोडून झाले. तर शेरभर आहे ते मामा व.
शेरानं मापून आणि नाही भरलं तर
खाली निघालोय वैरणीला. शाळांना वैरण आणायची, गुरांना ऊस आणायच्या तोडून. काय म्हणताय?
अजून एका पाण्याने गहू काढा येतोय ग.
येत आहे का?
एक पाणी द्यायचं अजून.
एक पाणी लागते का अजून?
हम्म, अजून एक वाळलाय, पण ते काय होतं शेंड्या ना, सकाळी लोंबी चोळून बघितली होती, गहू लय मोठे येते, लोंब्याला जरा किचण्या येते.
वाळलंय आता, भिजवावं लागेल.
अजून एका पाणी हा, एक लागते अजून.
अजून पाणी लागते काय? चांगलं आलंय पण गहू हा. म्हणजे आता आपल्याला ह्याला होळीला काय म्हणते त्याला, नव्या गव्हाच्या पोळ्या होते ते म्हणायचं आहे का नाही?
नाही म्हणून चांगला आला. हो मग नाही गहू.
तर ह्या वर्षी आपण जरा उशिरा पेरलाय गहू. जर वर्षी दिवाळीला आम्ही जातो तेव्हा गहू पेरून झालेला असतो.
पंधरा दिवस राहिला की अजून समजा.
नाही तरी पण गेल्या वर्षी आम्ही दिवाळीला गेलतो तेव्हा गहू पेरून भिजून झालता आम्ही याच्या आधी माघारी. ह्या वर्षी लय उशिरा फ पेरलाय आपण.
यंदा पण नुसतं लोंब्या दिसते ते गहू.
हम्म तसलं गवत आलं नाही का? असलं गवत लय ह्याच्यामध्ये ब्याचं नाही एवढं नाही.
आले बरं का तसलं, सहा महिन्याचं आलंय, तसलं नाही.
वैरण आणून शाळेला टाकून घेतली. आजी आणि भाऊजी आज कुरवाडीला गेलते दवाखान्यामध्ये. येताना आजीनं उसाचा रस आणलाय प्यायला.
अरे अरे थांब, काढ नको सांडल, थांब.
नाही सांडलाय, पॅक केलेला आहे.
फ्रीजमध्ये
भरताय.
अर्ध झालं.
पण बाल्या आम्हाला आणले आजीने खायला, तुला नाही.
मला आणले.
आवडते का तुला?
आवडते.
आणि विचार आजीला कोण कोणाला आणलं.
ऊस नाही नाही ऊसाचा ज्यूस आहे का नाही रे? काय
ऊसाचा ज्यूस.
बस लागायला झालं.
बस आंबट होईल, बस झालं.
बोलायला येत नाही कसं तर बोलतोय.
मग ते तसंच होतंय हो.
देते.
आता आज संध्याकाळी बनवायची बाजार आमटी. तुरीची डाळ निवडून घेतली आणि इकडं आता कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवले डाळ शिजू घालायसाठी. कुकरला डाळ लावली. आता पाण्याची लाईट आलेली आहे चारला, पाणी भरून घेते आता बाहेर जाऊन.
कुकरचं झाकण उघडलं आणि डाळ आपली एकदम मस्त एकदम मऊ शिजलेली आहे. ही घरची डाळ आहे, त्याच्यामुळे ह्याला एखादं एखादं सालपट राहिलेलं आहे असं. आणि आता बाजार आमटीचं काम जरा आता खंडित पडले. आता आम्ही निघालोय माळावर काकडी फवारायला. आता बाजार आमटीची बाकीची तयारी आल्यावर करते आणि मग करते आमटी. आधी आता काकडी फवारून येऊ. सहा वाजता सुरुवात केली ती फवारायला, आता वाजल्या साडेसहा, बरोबर अर्ध्या तासामध्ये फवारून झालं. आता इथे मी घरी आल्या आल्या टमाटा आणि कांदा दोन्ही पण चिरून घेतलं आणि कढईमध्ये टाकले आता भाजायला. आता हे चांगलं भाजून घेते आणि मगच ह्याची पेस्ट करते, म्हणजे परत जास्त वेळ भाजावं लागत नाही. आणि ती भाजत भाजत इकडे बाकीची पण तयारी करायला चालू आहे माझी. खोबरं किसून घेतले, आलं किसून घेतले, कोथिंबीर, लसूण, आता हे सगळं बारीक करून घेते. तोपर्यंत आपलं कांदा आणि टमाटा पण गार होते, मग गार झाल्यावर मग मिक्सरला बारीक करून घेते. टमाटा कांदा दोन्ही पण चांगलं गार झालं, आता बारीक करून घेतले. आणि इकडं एका ताटामध्ये भरपूर मसाले काढून घेतले. तर एक चार पाच मसाला येतो, कांदा लसूण मसाला, धना पावडर, कसुरी मेथी, टेस्टिंग पावडर, घरकुल मटन मसाला, गरम मसाला, असं एक चार पाच मसाला येतो. इकडं आपलं काळं तिखट आणि हळद पण घेतली काढून. आणि तर डाळीमध्ये मी थोडंसं डाळ बारीक करून घेतले, ते टाकले, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट हे सगळं टाकले ह्याच्यामध्ये. आता ह्यात पाणी टाकते आणि ह्याचं चांगलं एकजीव मिश्रण करून घेते, म्हणजे परत फोडणीत घातल्यावर ह्याच्या गुठळ्या होत नाही त्या. आता ही डाळ पण आणि ह्याच्यामध्ये टाकलेले तीन वस्तू पण चांगलं असं थोडं थोडं पाणी गरम टाकून हटवून घेते. आणि इकडं ताईंच्या चालू आहे त्या भाकरी करायला. आज बाजारासोबत खायला मकाच्या भाकरी करायच्या त्या. गॅसवर पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा मोहरी, जिरी, अजून जरा तेल गरम झालं नाही, झालं जिरी मोहरी तडतडली. आता केलेलं वाटण टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये कांदा आणि टमाट्याची केलेली पेस्ट, कांदा टमाट्याची पेस्ट टाकून घेतली. आता चांगली हलवून घेते आणि आणखी एखादा मिनिटभर ही चांगली तेलामध्ये अशीच परतून घ्यायची. आधी भाजलेले तरी पण आता थोडा वेळ परतायची. आणि आता टमाट्याची आणि कांद्याची पेस्ट चांगली भाजली गेली. आता इकडं साईडला तेल सुटायला लागले. ह्याच्यामध्ये ताटामध्ये काढून घेतलेलं सगळं मसाला टाकून घेते. काळा तिखट शेवट टाकते. आधी हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. मसाला चांगलं परतले ते. आता त्याच्यामध्ये काळा तिखट आणि हळद टाकून घेते. काळा तिखट मी पहिल्यांदा थोडंच टाकले, कारण पोरं खाणार आहे ते आणि आजीला पण जास्त तिखट चालत नाही. आणि मेन म्हणजे आजची आठ भाजी आजीसाठी चालू आहे, आजीला खायची होती. आता आणखी थोड्या वेळ परतून घेते आणि मगच ह्याच्यामध्ये डाळ टाकते. मसाला ते पण चांगलं परत येते.
होतंय कोण नाही द्यायचं ते भाकर.
आता मस्त असं सगळं परतून झाले. आता पहिल्यांदा ना ह्याच्यामध्ये मी एकदम थोडी डाळ टाकते आणि डाळ चांगली ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि नंतर परत मग सगळे डाळ टाकते. असं एवढी डाळ टाकून आधी व्यवस्थित सगळं मिसळून घेते. डाळ मिसळून घेतली. आता कुकरमध्ये सगळे डाळ टाकून घेते. आता व्यवस्थित हलवून घेते सगळी डाळ. आणि मग आता पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी टाकून घेते. पाणी टाकून घेतलं. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टाकायची राहिली म्हणजे मीठ. आता मीठ टाकून घेते आणि आणखी एक पाच मिनटं लागते ही भाजी शिजायला. आता शिजली की मग दाखवते. आता काय पाहिजे रे तुम्हाला? सगळेजण बसला किचन. हा
बाजार.
आज पोरं टी व्ही बघायची सोडून इथं वाट बघत बसले ती की बाजरामटी कधी होती, आहे का नाही रे? हो म्हणते ते अजून. आमटी आता पूर्णपणे फेसाळली गेली आणि ह्या फेसाखाली बघा सगळी मस्त अशी तरीच आहे. आणि फेसायचा बंद झाला की आपली आमटी तयार झाली म्हणायचं. आता ह्याच्यावरनं कोथिंबीर थोडी ठेवली वरून टाकायला, ती टाकून घेते. आणि आणखी थोडा वेळ वाट बघू आता ही शिजायची भाजी.
आणि इकडं आपली ही भाकर पण मस्त अशी फुगली. पोरांना दिली आता आमटी खायला. कशी झाली रे मुलांना आमटी? छान झाली का? बर खावा मग. आमटीला आता एकदम मस्त अशी तरी आलेली आहे. आणि आमच्या आता पोरांची ती सगळ्यांचे जेवणं झाले ती. आता आम्ही तिघीजणी आणि आजी आम्ही चौघीजणीच राहिलो जेवायचं. गरम गरमच आमटी, गरम गरम भाकरी. आणि आता आम्ही सगळे बसलोय जेवायला. या सगळ्यांनी आता जेवायला.
झाली असेल का चांगली वर्षा
छान झाले का आजी?
करणारे सुगरण म्हणल्यावर काय ग?